काय आपल्याला तो योग्य नाही वाटलं का आपण तेच सांगतो का आपल्याला 2-3 दिवसांनी व्यवहार करायचा आहे म्हणून, आहे की नाही?
हा, म्हणजे आता जर ते सांगत असतील साऊथला किती खाली आला,
साऊथला 500 रुपये क्रेटनी खाली आलं म्हणे रेट.
म्हणजे 25 रुपये किलोनी खाली आला.
हा, आणि बांगलाला 400 रुपये क्रेटनी खाली आलाय म्हणे.
बांगलाला 400 नी, बांगलाला 20 रुपयांनी खाली आला.
मार्केट खाली आलंय म्हणे आणि उद्याचं काय होईल ते सांगता येत नाही.
बर, मग त्याला आपली लय काळजी म्हणून आपल्याकडे सौदे करायला आला किंवा शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, लवकर ताब्यात द्या, नाही तर तुमचंही नुकसान होईल.
<laughs> हा, नाही तेच ना मग.
मला हे सांगा की 31 ऑगस्टला आणि 31 ऑगस्टला महाराष्ट्रात पाऊस स्टार्ट होईल आणि 6 सप्टेंबरला पाऊस, 6 सप्टेंबरपर्यंत पाऊस आहे.
हा.
या भीतीपोटी आपण एक तर घाबरलो होतो आणि त्याचाच फायदा घेऊन जर व्यापारी त्यावेळेस सांगत होते की बाजार डाऊन झाले, कारण डाऊन झाले तर पुढे पाऊस येतो, तोंडावर टिपका येतो का काय, त्याला देऊन टाका. आणि 2 दिवसामध्ये पाऊस आल्यानंतर ते पण नेत नाही ना, आपण बी काढू शकत नाही, अशी सिच्युएशन मार्केट शेतात असू शकते.
हम्म.
तर त्यावेळेस ते उघडल्याच्या नंतर ते आहेत ना ते,
बरोबर आहे ना. हो,
मग जर उघडल्याच्या नंतर ते नेत आहेत ना, तर मग उघडल्याच्या नंतर सौदा करा ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग
आता इकडे तर पाऊस उघडलाय बरं का.
पाऊस पश्चिम महाराष्ट्रात आता पाऊस कुठंच नाहीये, थोडाफार आला होता.
तिकडली काय परिस्थिती?
नक्कीच पावसाचं महाराष्ट्रात थैमान होईल हे सांगितलं, पण ते कुठं पाऊस पडला? मराठवाडा आणि विदर्भ, की जिथे डाळिंबच नाहीये.
बरोबर आहे.
विदर्भातही डाळिंब नाही, मराठवाड्यात एवढं डाळिंब ज्यादा नाही, आहेत डाळिंब, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये डाळिंब ज्यादा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात ज्यादा आहे. मराठवाड्यात बी काही भागात डाळिंब आहे, आणि सगळं काय पाऊस आणि नुकसान होतं असं नाही, असे लय पाऊस झेललेले आहेत शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना.
आणि असे डाळिंबात म्हणजे पावसात सुद्धा डाळिंबाला डाग नाही देणारे पण शेतकरी मास्टर लय झालेले आहेत, ते घाबरत नाहीत आता.
बरोबर आहे ना.
आणि कुणी घाबरायचं आमच्यासारख्याने प्रयत्नही करू नये किंवा काढून घ्या, पटकन काढा, नाही तर मग काय होईल का? त्यांना ज्यांना भीती आहे ना की जे आपल्याकडे माल येणार नाही किंवा आपल्याला मिळणार नाही, ती लोक सांगतील. पण मला माहिती आहे की तो शेतकरी जर बांधावरती व्यवस्थित माल ठेवू शकत असेल तर त्या शेतकऱ्याचा भले जाग्या होऊ द्या, नाही तर भले आमच्याकडे येऊ द्या, पण त्या शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे.
हम्म,
ही जर भूमिका आम्ही घेतली तर तुमचाही तुम्हाला आधार दिला.
हम्म.
अहो 7 महिने तुम्ही सांभाळायला, शेवटच्या 7 दिवसात गडबडून टाकायची काय गरज?
बरोबर आहे ना.
हा,
आणि आता एवढ्या 2-3 दिवसात काही आवक मध्ये काही कमी जास्त पण आलाय का इकडं पुण्याला?
काय एक लक्षात घ्या, पुण्याला आजही आवक ज्यादा आहे आणि मागही ज्यादा होती, रेटमध्ये कुठेही कमतरता झालेली नाहीये.
हम्म.
जी कमतरता झाली, जे ओले माले आलेले आहेत, मी अगोदरच सांगितलं होतं पाऊस यायच्या अगोदर, जे ओले माल आहेत ते गिरायकाला लक्षात येतात, त्याच्यात 4-2 रुपयाची घट नक्कीच झालेली आहे. पण जे माल सुके आहेत, जे माल क्वालिटीचे आहेत, त्याच्यात वाढ झालेली, वाढ.
बरोबर.
हा, कारण ते बॉक्समध्ये टाकल्यानंतर पुढे जाऊन सडत नाही. अशा मालाला उच्चांकी रेट आजही व्यापारी देतोय, उद्याही देणार आहे. फक्त ओले माल त्यांनी बॉक्समध्ये टाकल्यानंतर ते सडतायत.
त्या मालाला
शेतकऱ्यांनी तो वल्ला जरी झाला ना तरी तो थोडा कॉटनच्या फडकीने वगैरे असा पुसून तो भरला पाहिजे माल.
कॉटनच्या फडक्याने जरी पुसला तर त्या फुलामध्ये जे पाणी आतमध्ये जातं त्या पाकळीमध्ये, ते पाणी जर समज राहिलं तर बॉक्समध्ये टाकल्याच्या नंतर जी गरमी वाढते आणि सडायचं प्रमाण हे वाढत असतं.
हम्म.
किंवा ज्यादा पाऊस झालेला असेल ते कातडी ज्यावेळेस पाणी पितं आणि असं वली होती कातडी, ती पुसल्यानेही कमी होत नाही. त्यापेक्षा एक दिवस सुक्या वातावरणात उन्हात जर ते फळ राहिलं ते ऑटोमॅटिक पाणी निघून जातं.
बरोबर बरोबर.
हा, त्याच्यामुळं एखाद्या दिवसाने असा काय एवढा मोठा डोंगर कोसळणार नाही आपल्यावरती.
आहे ना, आहे ना.
हा, त्यामुळं पाटील आज तुम्ही एवढी मेहनत करताय आणि कोणी येऊन जर 25 रुपयांनी रेट घसरलेले असं सांगतात तर मला असं वाटतं ते योग्य नाहीये. कारण काल पण एका माझा सत्कार जो केला शेतकऱ्याचा मी ह्याच्यामध्ये उद्धव शिवाजी गिरमकर म्हणून शेतकरी, ज्यांचा माल 191 मागितला होता आणि तो माल मंदी झाली म्हणून 170 मागितला, म्हणून त्या शेतकऱ्यांनी मार्केटला आणला. त्याची गोटीची 190 स्टार्ट झाली आणि वर 350 गेला, त्यांना ऍव्हरेज 267 रुपये लागले. आणि प्लस त्याच्यामध्ये संपूर्ण बदला खरड्यासहित 248 रुपयाचं मार्केट निघालं.
हम्म.
आणि मग मला सांगा 170 कुठं आणि 267 कुठं, जर एवढा फरक पडत असेल साधारणतः एवढ्या 97 रुपयाचा, तर ह्यापेक्षा किती आपण किती फसणार आहे याचा अभ्यास केला पाहिजे. आणि हे एखादंच उदाहरण नाही सांगत मी, हे काल जेवढे जेवढे व्हिडिओ तयार झाले माझ्याकडे शेतकऱ्यांच्या, 140 मागवत होता, त्याचा 130 स्टार्ट झाला आणि त्याला 170-75 रुपयाचा ॲव्हरेज पडला.
हा हा. नाही ते हा.
140, हा 140 मागितल्यानंतर त्यातनं रिजेक्शन तर काहीतरी झालं असतं ना.
हो हो, बरोबर आहे ना.
त्यामुळं आपण धाडसाने मार्केटिंग करा किंवा 2 दिवस हे जाऊ द्या पावसाचे. आजही आपल्याकडे पाऊस नाहीच आहे, पण तरी जर काय कोण म्हणत असेल 2 दिवसांनी अजून सगळीकडे वातावरण कडक होणार आहे. आणि माझी अशी आशा आहे की जे माग रेट नव्हते तेवढे पुढे रेट वाढणार आहे.
हम्म हम्म हम्म.
हा, ही माझी आतापर्यंतची आता मानसिकता.
गणपती, हा, गणपतीचं काही रेटवरती काही फायदा झाला का रेटला काही असं?
गणपतीच्या मुळे रेट वाढतील, ते 5 फळासाठी जे काय अपेक्षित माल आहे त्यासाठी वाढतील. गणपती सगळे फळं खात नाही आणि जर गणपतीच फळं खात असता त्या या पिरियडला तर मग खाणाऱ्यासाठी जी फळं इतक्या दिवस महाग झालीच नसती, ते आत्ताच महाग झाली असती. त्यामुळे गणपती म्हणून महाग होत नाहीये, ते 5 फळासाठी नक्कीच त्या क्वालिटीची महाग होतात, डिमांड होतं. पण ते थांबलेले बागाही त्या प्रमाणात असतात, बाबा छाटायच्यात किंवा थोडंसं कवळं थोडंसं काही आणायचा प्रयत्न करतात. पण त्यानंतर ही रेट गणपती बसलं पण वाढतात आणि गणपती उठल्या बी वाढतात. आता ही रेट चांगलीच आहेत.
बरोबर बरोबर.
हो, त्यामुळे ज्या ज्या काही मनात तुमच्या शंका आहेत ना, तशाच अनेक शेतकऱ्यांच्या मनात शंका आहेत की आपण गणपती उठल्यावर रेट डाऊन होतील का. माझं उलट मत आहे की गणपती उठल्यानंतर रेट टाईट होणार आहे, त्यामुळे हळूहळू वेळ लागतो.
हा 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 हा.
आलं लक्षात? त्यामुळे आता तुमची मागणी काय रेटची होते जागेवरती?
आता आहे ना 180-85 म्हणताय.
बर
मी त्यांना फायनल 190 रुपये सांगितले होते.
बर बर.
म्हणजे 150 प्लस माल, फूट पंचर केल्या बस का बाजूला,
हा
आणि डांबरी 2-3 टिपके चालून घेणार.
बर बर बर.
राऊंड, हा, राऊंड भुरी आणि सनबर्निंग ती थोडीशी किरकोळ, म्हणजे 1-4-2%.
पहिली गोष्ट, आता 180 रुपये पर्यंत मागतायत ना, त्या शेतकऱ्याचा काल 150च्या प्लसच माल होता, तो 190 नी स्टार्ट गोटी झाली होती.
हा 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 हा
त्यात 100 आणि 70 ग्रॅमचा नव्हता माल, पण 150 ग्रॅमच्या वरचा माल होता. 150 175 ग्रॅमची गोटी होती, 190 नी स्टार्ट झाली होती. मग त्या गोटीच्या रेटमध्येच 180 रुपये रेट झाला. तशी जर क्वालिटी असेल तर कालची व्हिडिओ चेक करा आपली,
हा हा हा.
190 वाली गोटी स्टार्ट झाली.
चालेल.
आणि वर किती ग्रॅम आहे? 450.
वर आहे 450-500 पर्यंत आहे.
मग तुम्ही मार्केटिंग करताना ना, म्हणजे आपण फसू नये त्यासाठी वाटलं तर एखादा प्रतिनिधी पुणे मार्केटला पाठवा. इतर महाराष्ट्रातल्या कुठल्याच मार्केटला रेट निघणार नाही हे छाती टोकून सांगतो.
हो,
पण ह्या मालाचे पैसे पुण्यात जे वाढतील आणि विरळून विरळून मी म्हणतो 2 दिवस अजून पावसाचा आहे ना, जो खराब होते ती फळं येऊ द्या बाजारात, चांगली ती फळं राहू द्या, 4-8 दिवसांनी ती पुढे अजून येऊ द्या, अजून रेट वाढणार त्याचा.
बरोबर.
आणि संपूर्ण बाग खाली करू नका, हळूहळू 4-8 दिवसात. तुम्ही इतक्या दिवस टिकवलेली बाग आहे ना, मग विरळच तर एक महिनाभर आपण 2 फवारे अजून वाढा ना,
हो. हम्म हम्म हम्म.
2 फवाऱ्या. तुम्ही आता सगळी जी आपल्याकडे पद्धत काय की सगळी ऊसतोड सारखी एकदम बाग खाली करता, आणि जर समज आलाच असेल तर नक्कीच करा, पण जर काय बारकी फळं असेल आणि काही समज फुगणारी फळं असेल ती थोडी थांबवा.
बरोबर. हो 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 हो.
हा, त्याच्यामध्ये काय होईल की तुम्हाला 4-2 दिवसाची तेजी मंदी पण मिळेल. मी परवा पण एक माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 90 रुपयांनी जागेवर मागत होते, त्या शेतकऱ्यांनी दिलं नाही, त्यांनी मार्केटला आणलं, पहिल्या दिवशी 114चा ॲव्हरेज पडलं, आणि ज्या दिवशी एंड झाला बागेचा त्या दिवशी 140चा ॲव्हरेज पडलं होतं सरसकट.
हम्म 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 हम्म.
पण तीच 90नी जर तोडली असती त्यांनी तर सगळी त्या दिवशी ऊस तोड सारखी सगळा माल निघून गेला असता.
हा, बरोबर आहे ना.
त्यामुळे ह्याचा थोडासा आपण मार्केटिंगचा फायदा घ्या किंवा त्याचा अभ्यास करा, किंवा एक दिवस मोकळं या तुम्ही पुण्याच्या साईडला. आता आम्ही तर बागाबागाने फिरायला तुमच्यापर्यंत पोहोचतोय, पण तुम्ही सुद्धा तुमचा सौदा मालाचा सौदा करताना आमच्या पण नका विश्वास ठेवू आणि येणारावर पण नका विश्वास ठेवू, तुमच्या नजरेने पहा.
बरोबर आहे. नाही, चालेल, मी करतो बरं का नियोजन आता का तिकडं पुण्याचं, आणि कॉल करतो तुम्हाला गाडी निघल्यावर.
हा, मोकळं करा, मोकळं या वाटलंच तर. गाडी आता तुमच्या पाठीमागे खूप मोठा व्याप आहे, अख्खा जिल्हा सांभाळायचा तुम्हाला तुमच्या बिझनेसचा, बरोबर आहे का नाही?
नाही, आता ते बागेमुळं ते थोडं आता इकडंच कॉन्सन्ट्रेशन आहे.
बर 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 बर.
हा, कारण म्हणलं ही बागेचं आता हे कसं 8-15 दिवसाचं काम राहतं, ते प्रॉपर झालं पाहिजे.
हा, नाही मी बघतो, जर आता माझा योगाने जर मला वेळ मिळाला तर दुपारी मी तुमच्या बागेत असेल ह्या लेवलवर माझा जर आता प्रवासात वेळ असेल तर त्यासाठी येतोय. जाता आता 5-10 मिनिटं मी येऊन पण जाईल.
हा, मग तर बरं होईल, तुम्ही जर आले तर मग अजून थोडं बरं होईल, आहे की नाही?
हा हा हा, कारण मी माझ्या नजरेत काल माल पाहिलेला आहे विकताना आणि तुमच्या मालात काय डिफरन्स दिसतो मी चेक करेल आणि तुम्हाला पण त्या ह्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करेल, त्यांच्याही बागेचे फोटो तुम्हाला देवाणघेवाण करायला होईल.
मी तसे फोटो टाकतो मालाचे तुम्हाला.
हा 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 हा, ठीक आहे ना.
आता हे फोटो.
फोटो मी जर नाही आलो ना तर फोटो टाका, पण मी जर आलोच तिथं, आता ती काय जवळच आहे काय सासरवाडीच्या शेजारीच आहे तुम्ही माझ्या.
हा, बरोबर.
हा, आलो तर येऊन जाईल तिथं लगेच.
चालेल चालेल.
हा, काही अडचण नाही. आणि बिंदास राहा, हे 2 दिवस आहे ना, भले जागा पुण्याला काढा किंवा नका काढू, जागेवर द्या किंवा नका देऊ, 6 सप्टेंबर वाढायला फक्त 3च दिवस बाकी आहेत.
हा हा.
6 सप्टेंबर वाढायला फक्त 3च दिवस बाकी आहेत पावसाच्या वातावरणाला.
हा हा.
त्यामुळे हे 3 दिवस घाबरून सोडलेले आहे. त्यानंतर एकदा सुख हवामान झाले की घाबरायचा विषयच नाहीये.
बरोबर. इकडे तर वातावरण उघडलंय बरं का आमच्याकडे आता.
आता मी पुण्यापासून प्रवास करतोय, तुम्हाला कुठंच पाऊस लागलेला नाही आज.
ते पंजाबराव डख साहेबांनी सगळे गडबडूनच दिले.
नाही तर साहेबांनी द्राक्षाचंही कल्याण झालं. आता आमच्या 80 एकरातली 30 एकरावर आलोय आम्ही, आम्हाला 2 वर्ष आमचं कल्याणच झालं. पण ते त्या अंदाजाने एकतर आपण बी घाबरतोय आणि घेणार त्याच्यापेक्षा डबल घाबरवतोय आपल्याला.
आणि ते व्यापाऱ्यांना जास्त याचा फायदा होतो या गोष्टीचा.
त्यांना फायदा होतो का माहित नाही, कारण त्यांनाही घेताना ती घाबरतायत आणि पुढे जाऊन मंदीत विकताना मंदी त्यांना बी भोवत असेल का नाही ते कळत नाही. पण आपलं तर नुकसान झालं. 2 वर्ष आमची 80 एकराची बाग आम्ही 30 एकरावर येऊन थांबलेलो आहे. ती काढायची का ठेवायची आता विचार करावा लागणार आहे. द्राक्षात परवडणार.
हा, द्राक्षाचं थोडं सिस्टम बिघडलेलीच आहे सध्या.
हो हो, सगळीकडे महाराष्ट्रात द्राक्ष काढीला वेग आलेला आहे. त्यामुळं असो, बऱ्यापैकी तुम्ही आज फोनवर काय ना तुम्ही माझ्याशी चर्चा करताय आणि या चर्चेतनं तुमच्या रूपानं अनेकांना सल्लाही माझा जातोय आणि तो इतरांच्याही लागू होतोय कामाला.
चालेल. आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना.
हो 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 हो.
या मग शेटजी तुम्ही परतीचे.
हा हा, जर मला वेळ मिळाला तुम्हाला स्वतः फोन करतो. तुम्ही आहे ना आज घरी?
आहे आहे, घरीच आहे आज.
ठीक आहे, मी तुम्हाला फोन करतो.
नक्की नक्की.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.